laxmikant berde यांना जाऊन आता बरीच वर्ष उलटली, मात्र आजच्या पिढीला देखील हा नट तितकाच आपलासा वाटतो. प्रेक्षकांचा लाडका लक्ष्या जर आज असता तर, असं लक्ष्याच्या चाहत्यांना नेहमीच वाटतं. लक्ष्मीकांत यांनी नाटक आणि सिनेमांमध्ये भरपूर काम केलं, पण या सगळ्यात त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे होते ते त्यांचे भाऊ purshotam berde यांच्या नाटकात आणि सिनेमात त्यांनी बरंच काम केलं. पुरुषोत्तम म्हणजेच laxmikant berde यांचे सख्खे चुलत भाऊ. टुरटूर हे नाटक purshotam berde यांनीच रंगमंचावर आणलं आणि प्रेक्षकांनी देखील ते अक्षरशः डोक्यावर घेतलं. या नाटकानंतर purshotam berde यांनी हमाल दे धमाल, शेम टू शेम, एकापेक्षा एक, हाच सुनबाईचा भाऊ असे बरेच चित्रपट लक्ष्मीकांतला घेऊनच केले. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत purshotam berde यांनी लक्ष्मीकांत यांच्याविषयी बरेच खुलासे केलेत. laxmikant berde यांनी त्यांचं स्वतःचं आयुष्य स्वतःच संपवलं अशी एक खंत देखील त्यांनी बोलून दाखवली. याबद्दल बोलताना पुरुषोत्तम म्हणतात, लक्ष्मीकांतला मी लहानपणापासून ओळखतो. तो कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नसायचा. कोणाच्या हाताखाली राहायचं हा त्याचा प्रांतच नव्हता. लक्ष्मीकांतला मी कधीच सांगू शकलो नाही की तू या या गोष्टींपासून लांब राहा. त्याला सुपरस्टार पद मिळालं आणि त्याने ज्या पद्धतीने त्याचं लाईफस्टाईल बदललं त्या गोष्टींपासून त्याला लांब जाण्यासाठी त्याला अध्यात्माची गरज होती. त्याला ते कसं सांगावं हे मला कळत नव्हतं. या क्षेत्रात तुम्हाला अध्यात्म अत्यंत महत्त्वाचं आहे. अहंकारावर ताबा मिळवायचा असेल तर तुम्हाला हा मार्ग निवडायला हवा. त्याने जर त्याच्या बायकोचं प्रियाचं जरी ऐकलं असतं तर. याचं एक मोठं उदाहरण सांगतो. निवेदिता ही अशोक सराफ यांचं सगळं लाईफ प्लॅन करते. तर पुढे ते म्हणतात, शरीर हे तुमचं माध्यम आहे लोकांसमोर येण्याचं. तेच जर तुम्ही नीट सांभाळलं नाही तर फोटोशिवाय तुम्ही कुठे जाणार? फोटोला महाराष्ट्र भूषण, पद्मश्री मिळणार नाही. मरणोत्तर मिळतात, पण ते सैनिकांना मिळतात. तुम्हाला कोणीतरी सांगणारा पाहिजे आणि त्याचं तुम्ही ऐकलं पाहिजे. लक्ष्मीकांत स्वतः डिसिजन मेकर होता. कुठलाही निर्णय तो स्वतःच घ्यायचा. मी एक मित्र आणि भाऊ म्हणून नाही तर त्याच्या सख्ख्या भावांना सुद्धा तो सरेंडर झाल्याचं मला नाही कळलं. त्याला सगळ्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी जे व्हायचं तेच झालं. आपण एका मोठ्या गोष्टीला मुकलो. त्यानं शेवटच्या दिवसात सिरियस नाटक करायचं बोलून दाखवलं. सर आली धावून हे नाटक त्यानं केलं. तो आपल्यात नसणं हा मोठा लॉस आहे आणि याचं कारण देखील तो स्वतःच आहे, अशी खंत purshotam berde यांनी बोलून दाखवली होती. त्यामुळे लक्ष्मीकांत आज नसणं हा खरोखरच मोठा लॉस आहे हे मात्र शंभर टक्के खरं. तेव्हा याविषयी तुम्हाला काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.